हे स्वयंपाकघर आहे. प्रत्येक समाजाची स्वतंत्र अशी खाद्यसंस्कृती असते. कोणत्याही दोन समाजाची खाद्यसंस्कृती समान नव्हती. म्हणजे कोकणी माणसाची चविष्ट अशी खाद्यसंस्कृती. आम्ही कोकणी माणसं आमच्या जेवणात भात व मासे मोठ्या प्रमाणात खातो. कोकणातील माशाची आमटी, उकडीचे मोदक, भाजणीचे वडे न खाणे म्हणजे कोकण अनुभवल्यासारखे. पूर्वी घरामध्ये दगड मातीच्या वस्तू होत्या. हे जे जातणीसारखे दिसते त्याला घिरड असे म्हणतात. जातणीमध्ये धान्य दळून निघते. गिरडामध्ये भात घातले जाते तेव्हा अख्खा तांदूळ बाहेर निघतो व कोंडा बाजूला होतो. हे मोदक पात्र म्हणजेच पूर्वीचा कोकणी कुकर. याखाली पाणी ठेवले जाते, त्यावर ही चाळण ठेवून केळीचे पान ठेवून मोदक ठेवले जातात व हे झाकण लावून चुलीवर ठेवले जायचे. त्यामुळे आतील मोदक हे शिजून निघायचे. हे पुरण यंत्र आहे, यामध्ये डाळ घातली जाते.
बापरे.
व हे रॉड उलटसुलट फिरवले जातात, त्यामुळे आतील डाळ वाटून त्याच्या गोड पुरणपोळ्या केल्या जायच्या. हे शेवयाचे लाकडी पार्ट आहे, हे शेवयाचे लोखंडी पार्ट आहे. हा टिफिन बॉक्स आहे. वरती पाण्याचा तांब्या, खाली तीन डबे, बाजूने दोन बाजूला दोन चमचे, दोन्ही बाजूने लॉक केले. ही चहाची किटली. दगडी उखळ आहे, यामध्ये पूर्वी भाताचे पोहे काढले जात असे. म्हणजे आपल्याकडे जो भात असतो तो रात्री पाण्यात भिजत ठेवला जातो, सकाळी त्यातील पाणी काढून तो पोह्याच्या खपरा भाजला जातो व या उखळीमध्ये मुसळासाने काढले जाते, त्याचे पोहे तयार होतात. इकडे काही जुन्या काळातील भांडी दाखवलेत, लाकडी चमच्याचे प्रकार दाखवले.